नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे तुमचं? आणि मला आज लवकर सुट्टी भेटली आहे आणि मी आज कुठे आले आहे तर ओळखा तुम्ही. तर आज आहे नागपंचमी आणि काय साडी वगैरे काय घातली नाही मी, ड्रेसच घातला आणि गेली होती कामावर.
पसाऱ्याचं काय काय
कुठं आले तर मी ओळखलंच असन.
पसारा दुसरा काहीच नाही आला पाहिजे, मी पहिलं सांगते.
आले माझ्या बहिणीकडे मी नागपंचमीला. आणि झोका कुठं बांधलाय?
हॉलमध्ये.
झोका बांधलाय म्हणते, हॉलमध्ये बांधलाय झोका नागपंचमीचा. तर चला पुरणपोळ्या करायच्यात आता. डाळ घेतली तिने, दाखव डाळ.
हे काय?
ठीक आहे, चण्याची डाळ आता शिजायला टाकायची आणि कुकरमध्ये टाकायची शिजायला.
बॅक कॅमेऱ्याने दाखव. लवकर होईल.
पाणी वगैरे गरम झालंय बघा, तुम्हाला दाखवते. गरम झालंय मस्त असं कुकरमध्ये आणि डाळ टाकायची आता.
हॅलो.
चार वाटे.
तशी तर जास्त होणारच, इकडे तिकडे पडते, पण तरी माझा अंदाज आहे आपल्याला किती पाहिजे त्याच्यावरती, आपल्या घरात माणसं किती त्याच्यावरती आपण घेऊ शकतोय. तर मी डाळ 1 किलो आणलेली आहे. तर आपल्याला काय जास्त नाही बनवायच्या, अर्धा किलो आपल्याला पुष्कळ झाली, पण अर्धा किलो नाही, पावणा किलो आहे, कारण मी एवढी बाजूला काढली.
हां. पाणी बघा कसं गरम झालंय, उकळी झाली पाण्याला कुकरमध्ये.
तर हे बघा आता मी धुवून घेते.
आता डाळ टाक, तेल टाक थोडंसं.
थोडंसं आपण त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि डाळ बघा आपण आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे एकदम. तर आता मी त्याच्यात टाकून घेते. ठीक आहे,
मळून घेतलेला आहे बहिणीने माझ्या, छान असं पीठ मळलंय.
अरे अरे अरे, बहीणच करते सगळं.
बहीणच करते, करू द्या बहिणीलाच. आणि आता कांदा घेतलाय आमटी बनवायला, मसाला काढलाय ना सगळा आता घेतलाय. तर कांदा कापून घेतलाय, हे खोबरं घेतले रेडीमेड आहे, आणि लसूण, इकडं अद्रक आणि इकडं कोथिंबीर घेतली.
अद्रक म्हणजे हे खूपच जास्त आहे, आपल्याला कमी करायची, साफ करून घेतली.
कमी करायची पण घेतली मी, हा थोडीशी त्यातून कमी करायची. आणि कोथिंबीर. तर मस्तपैकी असा मसाला घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या नाही घेतल्या, आपल्याला घरी बनवलेला मसाला तो टाकायचा, बनवलेला आहे तो. तर चला बघा
आता पुढची प्रोसेस दाखवतो.
टाकायला काय काय घेतलेलं आहे. बडीशोप घेतलेली आहे, विलायची घेतली आणि सुंठ घेतलेली आहे. आणि हे काय, याला काय म्हणते, काय म्हणते याला सांग काय, जायफळ, जायफळ, जायफळ घेतलंय.
आताच तर बोलले. अरे यार, झाली कमजोर.
हे बघा त्यामध्ये आता मी कुटून घेतलेला आहे सुंठ, विलायची आणि बडीसोप.
तर आता पुरण आपल्याला डाळ काढून घ्यायची आणि डाळीतलं पाणी साईडला काढून ठेवायचं आहे आपल्याला आमटी बनवायला आणि पुरण तयार करायचं आहे. आता चला, मसाला भाजायची तयारी चालली. कांदा टाकला आहे तव्यामध्ये आणि इकडे डाळ पण आपली शिजून झालेली आहे बघा, मस्त अशी. आता पाणी काढून घ्यायचं आहे आणि आमटी बनवायला डाळ वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. हे आता वरून खोबरं टाकलं आहे.
मला पण काढू दे.
आणि आपली इकडे डाळ काढून घेतलेली आहे कुकरमधून थंड व्हायला. मस्तपैकी भाजून झालेला आहे कांदा आणि खोबरं, आता काढून घ्यायचं आहे.
गॅस बंद करते ना म्हणजे ह्याच्यात थोडंसं भाजून, हां, त्याच्यातच जरा चांगलं भाजून.
बंद केला ना गॅस आता? तर आमचा आचारी एक नंबर आहे पुरणपोळी बनवायला आणि कुठलंही जेवण बनवायला एक नंबर आहे. हं? मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, कोळंबी बिर्याणी, इडली, डोसा, सांबर, सब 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 कुछ आता है उसको.
तेवढंच काम आहे मला.
मिक्सरला मसाला वाटून घ्यायचा आहे, घेतला आहे ताटामध्ये काढून. आणि हा व्हिडिओ आता खूप मोठा होता, एवढं तिथं स्टॉप करतो आता. आणि पोळ्या लाटताना आता रेसिपी आपण दाखवू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय. बाय बाय कर ना. Bye bye cook.
Okay.